शब्द.
तसेच शिवाय टाईल्स अँड मार्बल.
नमस्कार मंडळी, मी guru Patade, life style Konkan या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. तर आज हा Maghi Ganesh Jayanti. तर मी आता चालले श्री गणेश मंदिर, Kasarde Bandwadi, तालुका Kankavali, जिल्हा Sindhudurg. तर Maghi Ganesh Jayanti निमित्त गेले दोन दिवस कार्यक्रम चालूच होत. पहिल्या दिवशी संध्याकाळी पिकअप शेडपासनं गणेश मंदिरपर्यंत दिंडी काढण्यात आली. त्याचो मी एक व्हिडिओ बनवले, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. त्याच्यानंतर कालच्या दिवशी बुवा श्री संतोष कानडे म्हणजे स्वयंभू प्रासादिक भजन मंडळ पियाळी करमळकरवाडी त्यांचा एक चक्री भजन झाला, त्याचं पण मी एक व्हिडिओ बनवले, तुमका व्हिडिओतनं पुढे दिसत. त्याच्यानंतर वाडीतील स्थानिक मुले मुली लेडीजचे एक सांस्कृतिक कार्यक्रम झालो, तो पण मी थोडक्यात शूट करूचो प्रयत्न करेल केले, त्याचे काही रील्स वगैरे वगैरे मी बनवले. तर आज काय काय हा तर आपण जाऊन बघूया.
अरे कोंबड्याची मांग ऐकून गवळी वाढायला झाला. आवरून पटपट करून झटपट डोळस चोरी खेळाविला. या कोंबड्यानं आता पागल झाली, आलं पोरीनं जाऊया बाजारे. भिकाजी पाताडे यांच्या एकतीसाव्या स्मृती स्मरून हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत आहे. आणि हा कार्यक्रम साजरा होत असताना तुम्हाला अजून एक या गणेश कृपा मंडळाची ख्याती सांगतो. सर्वात नाविन्यपूर्ण कार्यक्रम राबवण्यामध्ये कोणता हातखंडा असेल तर तो जरी तुम्हाला शांत दिसले तर मग त्याच्या बुद्धीचा कस लावण्यामध्ये फार मोठी ताकद आहे, बुद्धिमत्ता भरपूर आहे त्यांच्याकडे. आणि म्हणून वेगवेगळे कार्यक्रम, नाविन्यपूर्ण कार्यक्रम राबवण्यामध्ये गणेश कृपा सांस्कृतिक कला क्रीडा मंडळाचं मोठं योगदान आहे. म्हणून काय म्हणतो गणेश गृह वर्धापनाचा करती सोहळा, वर्धापनाचा करती सोहळा.
आता मी पोचलोय मंदिरात. पार्किंगसाठी जागा भरपूर आहे.
प्रसादाचं काउंटर डाव्या बाजूला लावलेलं आहे.
मॅगी, ती बघ मॅगी बाबू खायची आहे ना तुला? ही बघ मॅगी. हा बा
राजू पाताडे आमच्या गणेश मंदिराच्या ठिकाणी गणेश भक्त यांचं मनपूर्वक स्वागत. आमचे मार्गदर्शक तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य संजय देसाई साहेब या आमच्या गणेश मंदिराच्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपलं मनपूर्वक मनापासून तोपर्यंत गणरायाचं बाप्पाचं दर्शन आपण सर्वांनी रांगेत घ्या, शांत चित्ताने घ्या, कोणतीही घाई गडबड करू नका.
किती गर्दी आहे बघा.
सर्वांना विनंती असेल.
शूटिंग करीत जाते म्हणजे माका भेटत जेवण.
पुरस्कृत करण्यात आलेले आहे, त्यांचं सुद्धा आम्ही आभारी आहोत. तसेच महाप्रसाद पाताडे यांनी महाप्रसादासाठी लागणारी रवा व साखर पुरस्कृत केलेली आहे.
हा काय आधी पेट पूजा करा, नंतर अंग अंगठो.
तसेच साखर, चहा पावडर, दूध क्रमांकाचं पारितोषिक पुरस्कृत केलेलं आहे.
हा
यादी फक्त गर्दी ही कमी होते पुढ्यातली, म्हणजे बसल्यावर की माका
त्यानंतर महाप्रसादासाठी लागणारे कांदे सीमा आडिवरेकर, प्रदीप नारकर यांच्याकडून सात किलो पुरस्कृत करण्यात. तसेच महाप्रसाद लागणारा गरम मसाला, भाजका मसाला राखी रुपाली रवींद्र पाताडे यांनी पुरस्कृत केलेला आहे. तसेच शिवाय टाईल्स अँड मार्बल मंदिरासाठी सर्व कार्यक्रमासाठी आलेले आहे.
हा
त्यानंतर
हे बघा.
आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री नामदार Nitesh Rane साहेब यांचे या ठिकाणी स्वागत होत आहे. सर्व महिला भगिनींच्या उपस्थितीमध्ये त्यांचा औक्षण होत आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवूया. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. हे वक्रतुंड महाकाय महागणपती लंबोदर सुत पार्वती गजमुख सिद्धी विनायक एकदंताय गणनायक आनंदाय भालचंद्राय परमसुंदराय सिंदूरवदनाय ओम नमो गणेशाय ओम नमो गणेशाय. सज्ज सारे आपण भाव माझ्या या मनाचे गोड मानून घ्या शब्द अमुच्या स्वागताचे. तेजस्वी व्यक्तिमत्व, उत्तुंग कर्तृत्व ज्यांच्या ठाई स्थित आहे, सुसंस्कृत आचरण, निस्वार्थी समाजकार्य ज्यांच्या जगण्याची रीत आहे, लहान असो, तरुण असो, वयोवृद्ध असो, सर्वजण ज्यांच्या कुशल नेतृत्वाने प्रभावित होतात. सर्व्हिस टू मॅन आणि सर्व्हिस टू गॉड. Mats Aani Bandar सन्माननीय Nitesh Rane साहेब यांचं या ठिकाणी स्वागत होतोय, सत्कार होतोय. सुरेश पाताडे, श्रीपद पाताडे यांच्या शुभहस्ते या ठिकाणी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि गणपतीची मूर्ती देऊन यथोचित सन्मान होतोय. सन्मान हा आपल्या जिल्ह्याचा, सन्मान आपल्या माणसाचा, अर्थात उत्तुंग हिमालय एवढं ज्यांचं कार्य आहे असे आमचे जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री आदरणीय Nitesh Rane साहेब यांचे यथोचित शाल, श्रीफळ आणि गणपतीची मूर्ती देऊन सन्मान होतोय. श्रीपद पाताडे, दीपक पाताडे आणि सुरेश पाताडे यांच्या शुभ हस्ते.
तेजस्वी आणि उत्तुंग कर्तृत्व लाभलेले, सुत आचरण, निस्वार्थी सम ज्यांच्या ठाई स्थित आहे, लहान असो तरुण असो सर्वांप्रती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आपल्या आवाजाची जादू निर्माण करणारे महाराष्ट्र राज्याचे मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री, Sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार Nitesh Rane साहेब यांचं पुनश्च एकदा श्री गणेश कृपा सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ Kasarde Bandwadi हार्दिक हार्दिक स्वागत आहे.